नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काही महिन्यांपूर्वी आपल्या देशाने मोठे शेतकरी आंदोलन पाहिले. लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करीत होते. त्यावेळीही सरकारला शेतकऱ्यांचे आंदोलन थांबवावे अशी विनंती करण्यात आली होती. पण 750 शेतकऱ्यांच्या बलिदानानंतर अखेर सरकारने पारित केलेले 3 कायदे मागे घेतले आणि शेतकऱ्यांना काही आश्वासने दिली. त्यात किमान हमी भावाने शेतमाल खरेदी करणे, शेतकऱ्यांवरील गुन्हे माफ करणे, शेतकरी आंदोलनात जे प्रकार झाले ते प्रकार यापुढे होणार नाही याची काळजी घेणे वगैरे बाबी होत्या. दुर्दैवाने शेतकऱ्यांना आंदोलन समाप्त करताना दिलेल्या आश्वासनांची पूर्ती झाली नाही. त्यामुळे आता प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतकरी पुन्हा दिल्लीच्या सीमेवर दाखल झाले आहेत. 2 महिन्यांनंतर आता देशात सरकार निवडण्याकरिता निवडणुका होतील. या काळात आता पुन्हा शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनामुळे कितीतरी किलोमीटरपर्यंत गाड्याच गाड्या उभ्या राहिल्या आहेत. सरकारने दिलेले आश्वासन पाळावे एवढी शेतकऱ्यांची मागणी होती आणि आहे. सरकार म्हणून जेव्हा आश्वासन दिले जाते तेव्हा त्याचे पालन करण्याची जबाबदारी सरकारची असते, यात वादच नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांचा रोष सरकारला परवडण्यासारखा नाही. शेतकऱ्यांना आजच्या परिस्थितीत शेती करणे परवडेनासे झाले आहे. पंजाब सारखे राज्य जे संपूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे, त्यांना वाढत्या खर्चामुळे काहीच करणे शक्य झालेले दिसत नाही. शेतीसाठी आवश्यक बी बियाण्यांपासून खते आणि कीटकनाशके यांच्यापर्यंत सर्वच वस्तू अत्यंत महाग झालेल्या आहेत. त्याच्या तुलनेत शेतमालाच्या भावाला ओहोटी लागलेली दिसते. शेतकऱ्यांनी आपल्या पदरातून खर्च केलेला पैसाही वसूल होत नाही. अशा स्थितीत शेतकऱ्यांनी काय करावे अशी सरकारची अपेक्षा आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र modi यांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे जाहीर केले होते. दुप्पट जाऊ द्या, एवढे उत्पन्न शेतकऱ्याला पचणार नाही असे आपण समजू, पण निदान शेतकऱ्याचे पोट भरेल, त्याच्यावर पुन्हा कर्ज चढणार नाही एवढे कार्य तरी सरकारने केलेच पाहिजे. मात्र एकूण परिस्थिती पाहता सरकार यात काही करील अशी आशा फार कमी आहे. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागातील हजारो शेतकरी दिल्ली दरवाजाजवळ आंदोलनासाठी एकत्र आले आहेत. शेतकरी पुन्हा kisan andolan 2.0 साठी सज्ज झाले आहेत. पंजाब, हरियाणा, यूपी, राजस्थानसह अनेक राज्यांमधून शेतकरी दिल्लीला जाण्याच्या तयारीत आहेत. या आंदोलनाला चलो दिल्ली मार्च असे नाव देण्यात आले आहे. मात्र या आंदोलनात संयुक्त किसान मोर्चाचा समावेश नाही. काही शेतकरी संघटनांचे हे निदर्शन आहे.
मात्र तरीही शेतकऱ्यांची तयारी लक्षात घेता पोलीस आणि प्रशासन कोणताही धोका पत्करण्याच्या मनस्थितीत नाही. दिल्लीला लागून असलेल्या हरियाणा, पंजाब आणि यूपीच्या सीमेवर सतर्कता वाढवण्यात आली आहे. काटेरी तारा आणि सिमेंट बॅरिकेड्सने सीमा झाकली जात आहे. शेतकऱ्यांच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ईशान्य दिल्लीत कलम 144 लागू करण्यात आले आहे. सीमेवरच आंदोलकांना रोखण्याची तयारी सुरू आहे. दिल्लीतील गाझीपूर, टिकरी आणि सिंधू बॉर्डर येथेही दिल्ली पोलीस इतिहासाप्रमाणे तयारी करीत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना दिल्लीत प्रवेश करण्यापासून रोखता येईल. गाझीपूर सीमेवर पोलिसांची वाहने आणि बॅरिकेड्स उभारण्यात आले आहेत. हरियाणा सरकारने 11 ते 13 फेब्रुवारी या कालावधीत अंबाला, कुरुक्षेत्र, कैथल, जिंद, हिस्सार, फतेहाबाद आणि सिरसा या 7 जिल्ह्यांमध्ये मोबाईल इंटरनेट सेवा आणि बल्क SMS निलंबित केले आहेत. आजच्या परिस्थितीत शेतकऱ्याला सरकारकडून फार मोठी अपेक्षा नाही. सरकारने जो भाव जाहीर केलाय त्या भावाने शेतमालाची खरेदी करावी ही आंदोलकांची साधी मागणी आहे. सरकारने भाव जाहीर केले म्हणजे त्यापेक्षा कमी भाव मिळाला तर सरकार घोषित केलेल्या भावाने शेतमाल विकत घेईल. हमी भावाचा अर्थ हाच आहे. हमी भाव म्हणजे कमी भाव नाही याची शाश्वती आहे. सरकारने लवकरात लवकर याबाबतीत तोडगा काढावा आणि प्रश्न चिघळू देऊ नये एवढीच मागणी आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया. बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.